Ichalkaranji महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 10 मधील सर्वसाधारण महिला गटातून भारतीय जनता पार्टीकडून सौ संगीता राजेंद्र कांबळे यांना उमेदवारी देण्यात यावी अशी जोरदार मागणी प्रभागातील महिलांनी केली आहे. संगीता महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या चेअरमन असलेल्या सौ संगीता राजेंद्र कांबळे यांच्या समर्थनार्थ भोनेमाळ, कामगार चाळ, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, नेहरूनगर परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने एकत्र आले होते. या सर्वांनी माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांची भेट घेऊन त्यांच्याकडे अधिकृतपणे उमेदवारीची मागणी केली. यावेळी महिलांनी सांगितले की सौ संगीता कांबळे यांनी बचत गट, सामाजिक संस्था आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी सातत्याने काम केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्या सामाजिक कार्यात सक्रिय असून भागातील समस्या असोत किंवा नागरिकांच्या अडचणी, त्या नेहमीच तत्परतेने मदतीसाठी धावून येतात. भागातील कोणताही प्रश्न असो, तो सोडविण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या आणि सक्षम नेतृत्व असलेल्या व्यक्ती म्हणून सौ संगीता कांबळे यांच्याकडे पाहिले जाते. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत त्यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी द्यावी अशी ठाम मागणी महिलांनी माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांच्याकडे केली.
प्रभाग क्रमांक 10 सर्वसाधारण महिलामधून उमेदवारी मागण्यासाठी संगीता राजेंद्र कांबळे या आपल्या असंख्य समर्थकांसह प्रकाशअण्णा आवाडे यांच्याकडे आलेले आहेत आणि प्रकाश आवाडे यांच्याकडे येऊन त्यांनी आपली मागणी केलेली आहे. या भागातील महिलांनी देखील संगीता कांबळे यांची उमेदवारी मागितलेली आहे. आपण उमेदवारी मागितलेली आहे, काय सांगाल?
माझं 99 सालापासून महिलांच्यासाठी प्रौढ साक्षरच्या वर्गापासून जे उद्योजका बनण्यासाठी मी माझं पण काम केलं, या कार्याच्या जीवावर मी महिलांचा पाठिंबा घेऊन महिलांच्या सहकार्यानं त्यांच्या आग्रहास्तव अण्णांच्याकडे मी भाजपतर्फे सर्वसाधारण महिलांची उमेदवारी मागू इच्छिते.
संगीताताई काय काम करतात म्हणून तुम्ही त्यांची उमेदवारी मागायला?
त्यांचे काम भरपूर चांगलं आहे, अनगिनत आहे आणि काय असं म्हणजे नाही असं म्हणणार नाही कुठल्या गोष्टीला. नाही होणार जरी असलं तर प्रयत्न करूया, मी हाय, तुम्ही घाबरू नका, असं सगळ्यांना महिलांना सांगत आल्यात त्यांनी. त्यांना तिकीट पाहिजेच.
त्या किती काम विकास कामासाठी किती उपयोगाला येतील असं वाटतंय तुम्हाला?
विकास कामं त्यांची भरपूर आहेत. त्यांच्या सासूबाईंच्या पिढीपासून ते त्यांच्या हिच्या पिढीपर्यंत त्यांनी भरपूर कामे केले. या पक्षाबरोबर, या घराण्याबरोबर आमची मावशी आणि हे सगळं घराणं एकनिष्ठ राहिलेलं आहे. प्रत्येक ज्या वेळेला ज्या वेळेला ते निवडणुकीला उभा राहतील त्यावेळेला त्यांनी जातीनं आपलं कामधाम सगळं सोडून प्रचाराला त्यांनी त्यांच्याबरोबर पाठीशी उभा राहिलेले आहेत. आता परवा जरी झालेल्या निवडणुकीला सुद्धा संगीता हुपरीला सुद्धा तिनं आपलं सगळं सर्वस्व ते अर्पण करून ती प्रचाराला गेलेली आहे. म्हणून तिला आमच्या भागातर्फे, आमच्या प्रभाग भागात 10 येतं म्हणून ह्यामधून आमच्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी, त्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते महिला उमेदवार म्हणून आम्हाला पाहिजे.
तर आपण ऐकलं की या ताईंनी सांगितलं की महिलांच्या सक्षमीकरणासाठी आम्हाला उमेदवारी द्या आणि संगीताताई हे सामाजिक कार्यात अनेक वर्षापासून आहेत, त्याचबरोबर ते उद्योजिक आहेत, महिलांचं संघटन त्यांचं मोठं आहे आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून देखील त्यांचा संपर्क दांडगा आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून त्यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट द्यावे यासाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या संख्येने यांच्यासोबत आज महिला आणि नागरिक आलेले आहेत. कॅमेरामॅन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.